उंबरे पागे ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार, सरपंच, ग्रामसेवक व वरिष्ठ अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. पंढरपूर तालुक्यातील उंबरे पागे येथील ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्यामध्ये सरपंच, ग्रामसेवक व वरिष्ठ अधिकारी सामील आहेत असा आरोप करून उंबरे पागे येथील ग्रामस्थ व प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आज पंढरपूर पंचायत समितीसमोर उपोषणास बसले असून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे आणि त्यावर सखोल चौकशी करून कारवाई व संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी नानासाहेब इंगळे व गणेश ढोबळे सह प्रकारचे अनेक कार्यकर्ते उपोषणास बसले आहेत.
आज या ठिकाणी प्रहार संघटनेच्या वतीने पंचायत समिती कार्यालयासमोर गेल्या 1.5 महिन्यापासून आम्ही उंबरे व कानापुरी गावच्या 15वा वित्त आयोगामधून झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात अनेक पुरावे देऊन सुद्धा का पंचायत समिती गट विकास अधिकारी असतील किंवा शिवसाहेब असतील यांनी कुठलीही दखल न घेतल्यामुळं आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं पंचायत समितीसमोर आज 18 तारखेपासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. कारण 15 वित्त आयोगाचा निधी हा विकास कामासाठी दिला जातो, परंतु 15 वित्त आयोगामधून ग्रामसेवक व सरपंच यांनी ग्रामपंचायत पोर्टलद्वारे समोरासमोर तुम्हाला पण दिसल की अख्खा निधी मित्र आणि नातेवाईकांच्या खिशात घातलेला आहे, विकास कामाची टाळाटाळ केलेली आहे. उंबरे ग्रामपंचायतचा कर्मचारी विजय हनुमंत गुजर याच्या नावावर ग्रामपंचायतचा कर्मचारी असताना विकास कामाचा चेक काढण्याचं काम उंबरे ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांनी केलेलं आहे. ह्या गोष्टी आम्ही बऱ्याच वेळा गटविकास अधिकारी यांच्या लक्षात आणून दिल्या, पुरावा पण दाखवलं, परंतु ही सगळी लोक ह्या लोकांच्या मध्ये कमिशनसाठी सामील असल्यामुळं ही लोक त्यांच्यावर दखल घेऊ शकत नाहीत. म्हणून आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं आजच्यापासून आमरण उपोषण करून जोपर्यंत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही व फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
चेकच काढले, विकास काम काय केली का?
नाही.
चेकच काढले काय?
त्यांना जर विकास काम करायचंच असतं तर त्यांनी ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टदार, दुकानदार या लोकांच्या नावावर चेक काढलं असतं, काम केलं असतं, शासनाची GST भरली असती. ह्या सगळ्या गोष्टी दडवण्यासाठी त्यांनी चेक त्यांच्या संबंधित नातेवाईक मित्रांच्या नावावर पाठवलेले आहेत. त्याच्यामुळे विकास कामाचा विषय तर बाजूलाच राहिला.
नाही, काय काम ग्रामपंचायतला करायचा पण अधिकार असतो, काही काम ग्रामपंचायतला करायचा पण अधिकार असतो.
बरोबर.
तो त्यांनी त्यांच्या अधिकारात केला आहे का नुसती बोगस चेकच काढले?
नाही नाही नाही, ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, एखादा चेक समजा 3,75,000 रुपयाचा एक चेक एक जणाच्या नावावर काढलाय आणि शौचालयाची दुरुस्ती, शौचालय बसवणे. आता तुम्ही 6-7 जिल्हा परिषद शाळा आहे त्या आणि तुम्ही त्या ठिकाणी 10-10, 15-15 हजाराची शौचालय आणून बसवली आणि 3.75 लाखाचा चेक काढला. 3.75 लाख का चेक विदाऊट माणसाच्या नावावर सोडण्याचं कारणच फक्त स्वतःच्या खिशात घालणं. याच्यामध्ये जर समजा कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदाराचा सोडला असता तर सरकारची GST भरावं लागली असती, ती दडवली.
काम पण केलेलं नाही. काम 10% आणि पैसा 100% ही वसूल केलाय.
याला जबाबदार शासनाचं कोण वरचं वरिष्ठ अधिकारी कोण आलं नव्हतं का?
नाही, यासाठी
इंजिनियर वगैरे त्यांनी काही बिल पास करताना बघितलं नाही?
नाही, त्यांनी बघायला पाहिजे होती. त्या गोष्टी काय आमच्या समोर आल्या नाही. त्या आम्हाला बऱ्याच वेळा त्यांनी सांगितलं अहवाल आम्ही मागवू, अहवाल मागवू. त्यांनी काय अहवाल मागवल्या नसल्यामुळं त्यांनी कसं बिल बनवलं, कोणाच्या सहीनं बनवलं, कोणी त्याच्यात काय आहे ती परत त्यांनी ती द्यायचं आहे. आमच्याकडे काय असणार आहे ती बिल बनवलं का काय केलं. आणि त्यांना तसं तर संबंधित एखाद्या गावातल्या सर्वसामान्य नागरिकाच्या नावावर बिल बनवायचा अधिकारच काय आहे?
म्हणजे एखादा निधी डायरेक्ट ग्रामपंचायतचा सरपंच किंवा ग्रामसेवक एकटा काढू शकणार नाही, त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याची मंजुरी घ्यावी लागते. ती मंजुरी त्या अधिकाऱ्याने दिली का? आणि दिली असेल तर तो अधिकारी दोषी आहे का त्यामध्ये?
100% ही मंजुरी वरच्या गट विकास अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांनी घेतलेली असती. ही त्याच्यामध्ये भागीदार आहे, ती ह्यांच्या टक्केवारी आहे त्या, त्याच्यामुळे ही बाहेर येत नाही, त्यांनी त्यांचा उघड काढत नाही भ्रष्टाचार.
या भ्रष्टाचारात सरपंच ग्रामसेवकाबरोबर वरिष्ठ अधिकारी सामील आहेत असं म्हणायचं आहे का?
100% सामील आहे ती.
काय तुमची मागणी आता काय आहे त्याच्यावर?
नाही, आता आम्ही आज आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. तर उद्या त्याला भविष्यात जर समजा ह्याच्यामध्ये काय कारवाईचं ह्याचं त्याचं आम्ही ज्या गोष्टीसाठी बसलो ती जर कारवाई नाही केली तर त्या त्या पद्धतीनं मग पुढचं पाऊल उचलू.
आता पुरावा काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळं पुरावा आहे. जी काय ऑनलाईन पोर्टलद्वारे कोणाच्या संबंधित लोकांच्या नावावर सोडले ते आम्ही त्यांना एक विचारतोय, बाबा ही जी 15 वित्त आयोग आहे ही ह्या लोकांच्या नावावर सोडायचा अधिकार आहे का ती दाखवा. काय येत नाही ती पुढं
त्यांनी काय लेखी मग काय दिलं नाही का? तुम्ही लेखी मागणी केली का त्यांच्याकडे काय?
अजून तरी काय हा लेखी पत्रव्यवहारच लेखी केलेला आहे, तोंडी काहीच केलेलं नाही.
त्यांनी काय दिलं मग काय दिलं नाही?
त्याच्यावर काय अहवाल मागू, थांबा असं आहे तसं आहे, पण अहवाल ही काय तोंडी नुसती उत्तर आहे ती, लेखी म्हणजे नुसतं एक खेळ आहे, याच्यामध्ये काय असं ठाम उत्तर आलेलं नाही.
काय तुमची मुख्य मागणी काय असणार आहे?
आमची मुख्य मागणी त्या ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांवर ज्यांनी ज्यांनी ही काय भ्रष्टाचार सामील आहे ती त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
शासनाच्या निधीचा गैरवापर झालाय हे तुमचं उघड मत दिसतंय.
होय होय.
तर आता यामध्ये कोण कोण सामील आहे?
नाही, ही सरपंच, ग्रामसेवक, कोण संबंधित असणारी त्यांचे अधिकारी, ज्याच्याकडे कोणाकडे इस्टिमेट फाईल अमुक तमुक दुनिया बनवायची ती सगळे अधिकारी आहेत तीच ना. ज्या अर्थी त्या लोकांना निवेदन देऊन ती दखल घेत नाही ती 100% आहे तीच.